सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. राज्यात दिल्या जाणाऱ्या शालेय जेवणात अन्नातून विषबाधा होण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. या संदर्भात शिक्षण विभागानं शासन निर्णयाद्वारे पोषण आहाराबाबत सुधारित तरतुदी जाहीर केल्या आहेत. यात पोषण आहार तयार केल्यानंतर विद्यार्थ्यांना तो पोषण आहार वाटण्यापूर्वी अर्धा तास आधी मुख्याध्यापक, शिक्षक किंवा स्वयंपाकघरातील मदतनीस यांनी तो आहार खाऊन बघावा. तसंच पोषण आहार खाऊन बघणाऱ्यांचं मत नोंदवही बनवून त्यामध्ये नोंदवलं जावं. तसंच अन्न औषध प्रशासन विभागानं आता शाळांमध्ये जाऊन पोषण आहारात पुरवठा होणाऱ्या धान्य आणि पाणी याची तपासणीच्या सूचना देण्यात आल्यात. अकोले तालुक्यात जागतिक आदिवासी दिन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आलाय. मात्र याच दिनाला शेवटी गालबोट लागलंय. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या नेतृत्वाखाली अकोले शहरात निघालेल्या मिरवणुकीत रस्त्यावरील गर्दी उपमुख्यमंत्र्यांच्या निर्गमनापूर्वी कमी करण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये हमरीतुमरी झाली आहे. यातून पोलिसांना कार्यकर्त्यांवर लाठी हल्ला करण्याची वेळ आली आहे. याबाबत बोलताना आमदार लहामटे यांनी याचा हिशोब चुकता करावा लागेल असा थेट इशारा पोलीस प्रशासनाला दिलाय. आता या घटनेचे तीव्र पडसाद राजकीय क्षेत्रात उमटू लागलेत. आमदार रोहित पवार यांनी अजितदादांच्या आमदारानं काढलेल्या मिरवणुकीत गृह विभागाकडून लाठी हल्ला केला जातो, याचा अर्थ सरकारमधील तीन पक्ष एकमेकांवर कुरघोडा करण्याचा प्रयत्न करत आहेत हे या निमित्तानं स्पष्ट होत आहे, अशी टीका केली आहे. राहता कृषी उत्पन्न बाजार समितीत रविवारी कांद्याला जास्तीत जास्त प्रति क्विंटलला 1800 रुपये भाव मिळालाय. कांद्याच्या 8799 गोण्यांची आवक झाली आहे. प्रति क्विंटल कांदा नंबर 1 ला 1500 ते 1800 रुपये भाव मिळालाय. कांदा नंबर 2 ला 1000 ते 1450 रुपये भाव मिळालाय, तर कांदा लिलाव नंबर 3 ला 500 ते 950 रुपये भाव मिळालाय. गोल्टी कांद्याला 900 ते 1200 रुपये भाव मिळालाय. जोड कांद्याला 300 ते 600 रुपये भाव मिळालाय. ड्रॅगन फ्रूटची 21 कॅरेटची आवक झाली आहे. ड्रॅगन फ्रूटला कमीत कमी प्रति किलोला 25 रुपये तर जास्तीत जास्त 60 रुपये, सरासरी 50 रुपये भाव मिळालाय. जामखेड तालुक्यातील बाळगव्हाण फाटा इथं मुख्य लाईन 33 केव्ही जवळ पोल बसवण्याचं काम सुरू असताना ठेकेदारांनी योग्य ती काळजी न घेतल्यामुळे ट्रॅक्टर मुख्य लाईनच्या पोलला धडकला. यावेळी ट्रॅक्टर थांबवण्याचा प्रयत्न करत असलेला कामगार गणेश दिलीप भोरे यास विजेचा धक्का बसून जागीच मृत्यू झाला. यामुळे देवदैठण परिसरात शोककळा पसरली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की रविवारी 10 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास खर्डाजवळ बाळगव्हाण फाटा इथं खाजगी ठेकेदार लाईटचं काम करत असताना उताराला लावलेला ट्रॅक्टर मुख्य पोलवर जाऊन धडकला. त्यामुळं ट्रॅक्टरमध्ये करंट उतरला होता. यावेळी ट्रॅक्टर मागे घेण्यासाठी गेलेला गणेश भोरे जागीच मृत्यू पावला.
ट्रॅक्टर जवळ असलेले 3 कामगार प्रसंगावधान राखत बाजूला झाले, त्यामुळे या तीनही कामगारांचे प्राण सुदैवाने वाचलेत. मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी सकल मराठा समाजाचा मोर्चा 29 ऑगस्टला मुंबईत धडकणार आहे. आरक्षणासाठी ही आरपारची लढाई असून विजयाचा गुलाल घेऊनच माघारी परतणार असा विश्वास मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी इथं व्यक्त केलाय. सकल मराठा समाजाच्या मुंबई मोर्चाची पूर्वतयारी सुरू असून या पार्श्वभूमीवर जरांगे यांच्या जिल्हानिहाय गाठीभेटी सुरू आहेत. रविवारी येथील शासकीय विश्रामगृहात मराठा समाजातील पदाधिकारी, कार्यकर्ते, समन्वयक तसंच विविध क्षेत्रांतील व्यक्तींच्या गाठीभेटी घेऊन जरांगे यांनी मोर्चाबाबत चर्चा केली आहे. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. मराठा महासंघाचे अध्यक्ष इंजिनियर सुरेश इथापे, गोरख दळवी आणि पदाधिकारी उपस्थित होते. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. जिल्ह्यात लंपीने पुन्हा हाहाकार उडवला आहे. राहता, कोपरगाव, संगमनेर, राहुरी, नेवाशासोबत 7 तालुक्यात बाधित जनावरांची संख्या दररोज वाढली आहे आणि 255 गावात 1180 जनावरांद्वारे लंपीनं शिरकाव केलाय, तर 40 जनावरांचा यात मृत्यू झाल्यानं शेतकरी घाबरला आहे. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून संपूर्ण जिल्हा नियंत्रित क्षेत्र म्हणून घोषित केलं असून पशुसंवर्धन विभागासोबत स्थानिक ग्रामपंचायतींना विशेष सूचना केल्यात. जिल्ह्यात काल अखेर 1180 जनावरांना प्रादुर्भाव झाला असून त्यापैकी 713 जनावरं उपचारातून बरी झाली आहेत. आतापर्यंत 40 जनावरांचा मृत्यू झाला आहे. सध्या 427 जनावरांवर उपचार सुरू असून पशुसंवर्धन विभागानं 253 प्रतिबंधित केंद्र जाहीर केले आहेत. संबंधित गावाच्या परिसरातील 5 किलोमीटर परिसरात दक्षता घेण्याच्या सूचना केल्यात. माजी जिल्हा उपाध्यक्ष गोकुळ दौंड यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ हातात बांधण्याचा निर्णय घेतलाय. मागील पंधरवाड्यात त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेत चर्चा केली आहे. मुंबई इथं समर्थकांसोबत दौंड हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ते जिल्हा परिषदेच्या भालगाव किंवा कासार पिंपळगाव गटातून उमेदवारी करू शकतात. तालुक्याचे रहिवासी आणि विधान परिषदेचे आमदार शिवाजीराव गर्जे यांचे अजित पवार यांच्याशी घनिष्ठ संबंध असतानाही दौंड यांनी गर्जे यांच्याऐवजी मुंडे यांच्याशी सलगी ठेवत राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्यानं सध्या तरी गर्जे गटाच्या भुवया उंचावल्या आहेत. तालुक्यात भाजपाचं अस्तित्व नसतानाही आम्ही भाजप वाढवण्यासाठी जीवाचं रान केलं, मात्र पक्षानं आमची कदर केली नाही, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. आपले आणि मुंडे यांचे फार पूर्वीपासूनचे घनिष्ठ संबंध असल्यानेच त्यांच्याशी चर्चा करून हा निर्णय घेतला आहे, असं ते म्हणाले.
राज्य परिवहन मंडळाच्या संगमनेर बसस्थानकात 2 वर्षात तब्बल 4 प्रवाशांचा मृत्यू झालाय. या घटना एसटी कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे घडल्या आहेत. अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी एसटी प्रशासनानं आता उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे. संगमनेर इथं सुसज्ज असं बसस्थानक उभारण्यात आलंय. या हायटेक बसस्थानकानं संगमनेरच्या वैभवात भर घातलेली आहे. बसस्थानकात लाखो रुपयांच्या खर्चानं बसवलेले सीसीटीव्ही कॅमेरे देखील बसवण्यात आलेले आहेत. नव्याचे 9 दिवस या म्हणीप्रमाणे बसस्थानकातील सीसीटीव्ही बंद पडलेत. त्यामुळे बसस्थानकात चोरी असे प्रकार होऊनही आरोपींना पकडण्यात अपयश येत आहे. बसस्थानकातील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. सीसीटीव्ही नेमकं कशासाठी असा सवाल प्रवासी उपस्थित करतायत. मांजरसुंबा येथील शेतकऱ्यांचा अनेक वर्षापासून सुरू असलेला वहिवाटी रस्त्याबाबतचा वाद अखेर महसूल विभागाच्या संवादाच्या माध्यमातून निकाली निघालाय. महसूल सप्ताहाच्या निमित्तानं तहसीलदार संजय शिंदे यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन रस्त्याचं मोजमाप करून हद्द निश्चित केली आहे आणि प्रत्यक्ष रस्ता तयार करण्यास सुरुवात केली आहे. या निर्णयामुळे सुमारे 250 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना रस्त्याचा फायदा होणार आहे. अनेक विद्यार्थी 3 किलोमीटरवरचा फेरा मारून शाळेत जात होते, त्यांनाही आता सहज आणि जवळचा मार्ग उपलब्ध होणार आहे. गावातील सलोखा, समंजसपणा आणि महसूल प्रशासनाच्या सक्रिय सहभागातून झालेल्या निर्णयाचं गावकऱ्यांनी कौतुक केलंय. शनी शिंगणापूर इथं शनी भक्तांनी श्रावण महिन्याच्या तिसऱ्या शनिवारची पर्वणी साधत भक्तांनी स्वयंभू शनी मूर्तीला मनोभावे स्नान घातलंय. रक्षाबंधन सण आणि पावसाचं वातावरण असल्यानं भक्तांची संख्या श्रावणी शनिवारच्या तुलनेत कमीच होती. श्रावण महिन्यात देवस्थाननं 2 तासांकरिता चौथऱ्यावर जाऊन शनी मूर्तीवर जलाभिषेक करण्यासाठी चौथरा खुला केल्यानं पहाटे 5 ते 7 या वेळेस भक्तांनी शनी चौथऱ्यावर जाऊन जलाभिषेक केलाय. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.